आपल्या या आजच्या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शाळांचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व स्टाफ, सर्व माता भगिनी. खरं म्हणजे आम्हाला मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी अजून संख्या वाढेल असं अपेक्षित होतं, परंतु ठीक आहे, थोडीशी वाढ झालेली आहे. आपण बघतोय मागच्या जवळपास एक महिन्यापासनं आपण संपूर्ण शहरामध्ये होम मिनिस्टर असू द्यात किंवा पथनाट्य आहेत, नंतर आपली वासुदेव फेरी, अशा वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून आणि विविध स्पर्धांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये माझी वसुंधरा अभियानाविषयी जनजागृती आणि पर्यावरणाविषयी जनजागृती यासाठी बरेच कार्यक्रम घेतले.
Bluetooth disconnected.
या कार्यक्रमाचा आज हा समारोप, हे सगळ्यांचा हेतू एकच आहे की जे काही आपलं शहर आहे, आपण बघतोय गेल्या वर्षी आपण राज्यामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आलेलो, यावर्षी आपल्याला प्रथम क्रमांकावर यायचं आहे. आणि कुठल्याही स्पर्धेमध्ये प्रथम येणं, द्वितीय येणं याच्यामुळं काय होतं तर हा जो प्रवास असतो वर्षभराचा एखादा क्रमांक मिळवण्यासाठी, त्या प्रवासामधून जी झालेली तयारी असते तो खरा आपल्यासाठीचा पुरस्कार असतो. आपण अनेक उपक्रमांच्या माध्यमातून मंचर आपलं कसं स्वच्छ, हरित आणि पर्यावरणपूरक होईल यासाठी सतत प्रयत्न करत असतो. तुमच्या सगळ्यांचा सहभाग यामध्ये आहेच आणि असाच आपण उत्साह कंटिन्यू ठेवाल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो, कारण मुलांचं सगळं सांस्कृतिक कार्यक्रमांकडे लक्ष आहे. खूप जास्त वेळ बोलणं योग्य नाही. परत एकदा तुम्हाला सर्वांना सगळ्या उपक्रमांमध्ये आपण जो काही सहभाग नोंदवला त्याच्याबद्दल तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
Bluetooth connected successfully.
धन्यवाद.